सकल हिंदुत्ववादी संघटनांकडून आज कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली आहे. याला कोल्हापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेल्या हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांनी या कार्यकर्त्यांना जबरदस्तीनं ताब्यात घेतलंय आणि याचाच आढावा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि शिवसेनेचे नेते राजेश क्षीरसागर यांनी घेतला आहे. तसेच क्षीरसागर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. त्यानंतर माध्यमांशी बोलताना कोल्हापूरकरांनी बंद यशस्वी केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. तर ही पोलिसांनी हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांना जबरदस्तीनं ताब्यात घेतल्याबद्दल पोलिसांचा निषेध नोंदवला. दरम्यान कायदा सगळ्यांना सारखा असतो, तर मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांची धरपकड का केली नाही असा सवाल उपस्थित केला. आगामी काळात देखील मुस्लिम बांधवांची अशाच पद्धतीने धरपकड करून दाखवावी असा टोला त्यांनी पोलिसांना लगावला. तसेच लव जिहाद, लँड जिहाद याबाबत त्यांनी आक्रमक भूमिका व्यक्त केली. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.